ladki bahini yojana या अंतर्गत बघा, निवेदन करणारे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी खुशखबर आहे. बघू शकता की तुम्ही सात मोठे बदल झालेले आहेत मित्रांनो. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघू शकता की सदर योजनेत अर्ज करण्याची जी मुदत आहे तुमची एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता ही मुदत बघा दोन महिने ठेवण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज कर करता येईल. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ मिळणार आहे. तर या योजनेमध्ये बघा, पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. लाभार्थी महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, तर बघू शकता हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला यापैकी कोणतेही एक तुम्हाला ग्राह्य धरण्यात येणार आहे. फक्त या चारींपैकी एक तुम्हाला लागणार आहे तिथं. आणि बघू शकता की सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. तर पाच एकर शेती ते वगळण्यात आली आहे. आणि सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट एकवीस ते साठ वर्षाची वयोगट आता एकवीस ते पासष्ट करण्यात आलेले आहे. बघू शकता तुम्ही, हे सर्वात मोठे बदल झालेले आहेत. एकवीस ते पासष्ट वयोगट करण्यात आलेले आहे. आणि बघू शकता की परराज्यात जन्म झालेल्या महिलांना महाराष्ट्रातील अधिवास प्रमाणपत्र असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि तीन अधिवास प्रमाणपत्र असे ग्राह्य धरण्यात येईल. आणि दोन पॉईंट पाच लक्ष उत्पन्न बघा दाखला असलेल्या उत्पन्न असेल तर त्या कुटुंबाचे पिवळे रेशन कार्ड किंवा तुमचे पिवळे रेशन कार्ड असेल तर ते उपलब्ध नसेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणातून सूट देण्यात येत आहे. तर बघू शकता सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेचा सुद्धा या योजनेमध्ये लाभ देण्यात येणार आहे. तर सर्वात मोठे हे बदल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत झालेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही ही सर्व बदल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत झालेले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर बघू शकता हे सर्वात मोठे बदल झालेले आहेत लाडकी बहीण मुख्यमंत्री योजनेअंतर्गत. तर सर्व महिलांना निवेदन आहे की तुम्ही हे सर्व व्यवस्थित डॉक्युमेंट काढून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. तर बघू शकता ही सर्वात मोठी आताची अपडेट आहे. ठीक आहे, तर जसे बी नवनवीन अपडेट ही माहिती येत असते सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.